नाव सांगा आपलं.
दत्तराज भीमाशंकर बंदभट्टे, मुक्काम पोस्ट पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
कशासाठी आला?
मी इथं मुलाच्या शिक्षणासाठी उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिनल आणि रहिवासी दाखला, डोमेसिल सर्टिफिकेट यासाठी इथं आलो. तर आता त्यासाठी अर्ज करून वगैरे त्यांच्याकडे दिलेला आहे.
कसली सुविधा दिली जातात इथं?
आता सगळे त्यांनी आता व्यवस्थित उत्तम सुविधा देऊन त्यांनी अर्ज व्यवस्थित करून दिलेला आहे. ते पोच पावती दिली.
कर्मचारी ते व्यवस्थित बोलतात का?
हो, सगळे कर्मचारी व्यवस्थित त्यांनी आपल्याला प्रोत्साहन दिले की प्रतिसाद देऊन त्यांनी आपलं पूर्ण काम व्यवस्थित करून दिलं.
नमस्कार, मी शरद शिंगाडे, जिल्हा समन्वयक सेतू. गेल्या 10 जूनपासून जिल्ह्यातील एकूण 12 तहसीलमधील सर्व सेतू कार्यालय हे नागरिकांच्या सोयीसाठी सुरू करण्यात आलेले आहे. तरी मी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की गेले 14 महिने जो सेतू सुविधा केंद्र होतं ते आता मागील 14 महिने बंद होतं, परंतु आता जूनमध्ये शाळा कॉलेजचे रिझल्ट लागल्यामुळं पुन्हा शासनाने निर्णय घेऊन सेतू सुविधा केंद्र हे नागरिकांच्या सोयीसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. परत एकदा सर्व नागरिकांना विनंती करतो की तुमच्या शाळेसाठी लागणारे जे विविध दाखले आहेत, उत्पन्न दाखले असतील, जातीय दाखले असतील, वयाधिवास प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल किंवा विविध विविध प्रकारचे प्रमाणपत्र, शेतकरी दाखला, अल्पभूधारक दाखला, हे सर्व दाखले सेतू सुविधा केंद्रामध्ये माफक दरामध्ये आणि वेळेमध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तरी सर्वांनी या आपलं कामकाज करण्यासाठी तालुका आपलं तहसील कार्यालयातील तालुका कक्षामध्ये उपस्थित राहून आपलं कामकाज पूर्ण करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला वेळेत आणि तुमच्या ह्याच्यानुसार दाखले मिळतील. उत्पन्नाच्या दाखल्याची मुदत ही तशी 15 दिवस आहे, परंतु सध्याला मुदत जास्त आहेत, परंतु हा प्रवेशाचा कालावधी असल्यामुळं अधिकारी जेणेकरून विद्यार्थ्याला अडचण होणार नाही या दृष्टीने 2 दिवस, 3 दिवसात या ठिकाणी दाखले हे वितरित केले जात आहेत. त्या दिवस काय थांबण्याची गरज लागत नाही.
जातीय दाखल्याची मुदत ही 45 दिवस आहे, परंतु जर आपण व्यवस्थित कागदपत्र दिली तर तो सुद्धा दाखला तुम्हाला 15 ते 20 दिवसात सेतू सुविधा केंद्र करून मिळून जात असतो. कारण या जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये दाखल्याला प्रत्येक अधिकाऱ्याने महत्त्व दिलेलं असतं, म्हणजे प्रायोरिटीनं काम हे दाखल्यासाठी दिलेलं असतं. त्यामुळं दाखले हे प्रत्येकांना वेळेत देण्याचं काम हे प्रशासन करत आहे.